नमस्कार मंडळी, मी मुग्धा गोडबोले वाचनव्रताच्या पुढच्या भागात पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. कालच्या भागात आपण ऐसपैस गप्पा दुर्गाबाईंशी या प्रतिभाताई रानडे यांनी लिहिलेल्या पुस्तकातला थोडासा भाग वाचला. आज आपण मनमोकळ्या गप्पा प्रतिभा रानडे यांच्याशी पैस प्रतिभेचा या दीपाली दातार लिखित आणि डिंपल पब्लिकेशन्सने प्रसिद्ध केलेल्या पुस्तकातला काही भाग वाचणार आहोत. पैस प्रतिभेचा. ऐसपैस गप्पाच्या निमित्ताने असं लक्षात येतं की दुर्गाबाईंची प्रतिभा तर सर्वश्रुतच आहे, पण त्यांना प्रश्न विचारणाऱ्या प्रतिभाताई रानडे या सुद्धा तितक्याच विदुषी, तितकाच व्यासंग असलेल्या बहुश्रुत अशा लेखिका आहेत. या पुस्तकाच्या निमित्ताने दीपालीताई दातार यांना त्यांचा कसा अनुभव आला किंवा त्यांच्याशी बोलण्यातून काय प्रतीत झालं याविषयी थोडंसं प्रतिभा रानडे एक आकलन. <clears throat> साठोत्तरी साहित्याच्या मध्यावर आणि त्यानंतरच्या काळात ज्या लेखकांनी आपल्या विलक्षण आणि विचक्षण लेखणीने वाचकांना समृद्ध केलं त्यापैकी एक महत्त्वाचं नाव प्रतिभा रानडे. अफगाण डायरी, बुरख्या आडच्या स्त्रिया, फाळणी ते फाळणी, पाकिस्तान अस्मितेच्या शोधात यासारख्या पुस्तकांमुळे त्यांचं नाव महाराष्ट्रात, महाराष्ट्राबाहेर आणि भारताबाहेरही पोहोचलं. कारण यातून आलेले विषय जागतिक स्तरावर सुद्धा अतिशय महत्त्वाचे, गुंतागुंतीचे, बिकट, नाजूक आहेत आणि त्यांनी आपल्या पुस्तकातून अगदी संयत शब्दातून धीटपणाने, अभ्यासपूर्ण रीतीने आणि जबाबदारीने हाताळलेत. या पुस्तकाच्या निमित्ताने 2020च्या नोव्हेंबर महिन्यात चाळीसगावच्या रंगगंध संस्थेच्या ऑनलाईन अभिवाचन स्पर्धेकरता प्रतिभाताई रानडे लिखित ऐसपैस गप्पा दुर्गाबाईंशी या पुस्तकावर आधारित एक संहिता मी लिहिली होती. ती सादर करण्याकरता परवानगी घ्यावी म्हणून प्रतिभाताईंशी फोनवर संपर्क साधला. अगदी प्रथमच ताईंशी बोलत होते, मनावर दडपण होतं, संकोच होता. आमचं बोलणं झालं तेव्हा ताईंना आनंदच झाला. सवडीने भेटायला या असं त्या म्हणाल्या. त्यानंतर दीपाली दातार त्यांना भेटायला गेल्या आणि त्यांच्याशी त्यांचा स्नेह वाढत गेला आणि त्यातून पुढे या पुस्तकाचा जन्म झाला, मनमोकळ्या गप्पा प्रतिभा रानडे यांच्याशी. या पुस्तकातलाही पुन्हा एकदा काही भाग मी वाचून दाखवते. याचं स्वरूपही तसंच आहे. दीपालीताईंनी विचारलेले प्रश्न किंवा त्यांनी एक विषय सुरू केल्यावर त्या विषयावर प्रतिभाताई पुढे बरंच बोलल्या असं आहे. मी जो भाग वाचणार आहे त्याचं नाव आहे कलादृष्टी आणि साहित्य चिंतन.
या पुस्तकाच्या निमित्ताने मुलाखती घेण्याकरता मी प्रतिभाताईंच्या घरी जायचे तेव्हा प्रतिभाताई कधी कुमार गंधर्व, कधी बेगम अख्तर, कधी कुंदनलाल सैगल यांची गाणी तर कधी फैजच्या गझला लावून बसलेल्या असायच्या. अनेकदा माझ्याबरोबर माझा नवरा मुकुंद सुद्धा असायचा. आम्हा दोघांनाही गाण्यात, शास्त्रीय उपशास्त्रीय संगीतात रस असल्याने मुलाखतीचे प्रश्न बाजूला ठेवून कॉफी घेत ती गझल ऐकत आम्ही तिघं थोडा वेळ बसायचो. गझल संपली तरी त्या स्वरवलयातून बाहेर यायला वेळ लागायचा. काही क्षण निशब्द अवस्थेत जायचे. मग प्रतिभाताई आठवणी सांगायच्या, प्रत्यक्ष अनुभवलेल्या अख्तरीबाईंच्या, कुमारांच्या मैफिलींच्या. नंतर तितक्याच उत्साहाने विचारायच्या, पुन्हा एक कॉफी घेऊया? घेऊया. परत कॉफीचा घोट घेता घेता म्हणायच्या, हा आता तुझे प्रश्न विचार. एखाद्या वेळी ताईंच्या टेबलवर त्यांनी रंगीत पेन्सिलनी काढलेली स्केचेसही असायची. थोडं भरून आलेलं आभाळ, झाडं पेडं, नदी, नावेतून वलवत नदी पार करायला निघालेला कुणी प्रवासी असं काहीबाही काढलेलं असायचं. सदैव कलेमध्ये रमलेल्या ताईंचं चित्रकलेवर, विशेष करून व्हॅनगॉगवर असलेलं प्रेम तर ठाऊक झालंच होतं मला. शिवाय त्यांच्या ललित साहित्यातून त्यांच्याकडे असलेल्या कलादृष्टीचा प्रत्ययही आला होता. त्याखेरीज प्रतिभाताईंची अध्यक्षीय भाषणं, आकाशवाणीवरल्या चिंतनिका यातून त्यांनी महाकाव्य, शोकांतिका, स्त्रियांची आत्मचरित्र, स्त्रियांचं सांस्कृतिक जग, निर्मिती प्रक्रिया यावर अतिशय प्रगल्भ आणि अगदी महत्त्वपूर्ण विचार मांडलेत. म्हणूनच साहित्य, इतर कला, माणसाच्या जगण्याशी कलेचा असलेला संबंध आणि माझ्या मनातलं साहित्य आणि कलाविषयक असे अनेक काही प्रश्न ताईंना विचारावेत आणि त्या संदर्भातली त्यांची मतं जाणून घ्यावीत असं मला वाटलं. ताई, कला म्हणजे काय आणि माणसाच्या जीवनात कलेचं स्थान काय? सगळ्या कलांचं स्थान एकच असतं की वेगवेगळं असतं? प्रतिभाताई म्हणाल्या, कला म्हणजे काय ते नेमक्या शब्दात बांधणं मला अवघड वाटतं, तरी सांगते. भावना, विचार, कल्पना, वास्तव असं सगळं येतं त्यात. अगदी सोप्या शब्दात सांगायचं तर आपल्या मनात जे काही येतं ते व्यक्त करणं म्हणजे कला. साहित्य, चित्र, संगीत, नृत्य, नाट्य अशा या ललित कला मनातले भावविचार प्रगट करण्यासाठीच निर्माण झाले आहेत. चित्रकलेत रंगरेषा असतात, दोन रंग मिसळले की तिसरा रंग तयार होतो. संगीतात स्वर असतात. फार प्राचीन काळी 7 स्वर नव्हतेच. ऋग्वेदाचं पठण वगैरे 4 सुरातच व्हायचं. माणसाच्या शरीराची रचनाच अशी असते की पाठांतरासाठी कुणालाही 4 सुरांपेक्षा जास्त वर जाता येत नाही. सुरुवातीला 3, 4, फार तर 5 सूर होते. 7 सूर नंतर आले. मग हळूहळू थाट, राग, ख्याल गायन वगैरे सुरू झालं. पण हेतू हाच की मनातल्या भावना त्यातून सांगता आल्या पाहिजेत. कलेचं सगळं विश्व अद्भुत आहे असं मला वाटतं. कला एक प्रकारची जादूगारीणच आहे, माणसाला मोहवून टाकणारी. ती कल्पनातीत विश्व निर्माण करू शकते. क्षणभर थांबून ताई पुन्हा सांगू लागल्या, आपण जे अनुभवतो ते दरवेळी जसंच्या तसं सांगता येणं जमेलच असं नाही, फार अवघड असतं ते. तरीही काही प्रमाणात त्याला मूर्त रूप देण्याचा आपण प्रयत्न करत असतो. अजून एक लक्षात घ्यायला हवं, घेतलेला अनुभव जसाच्या तसा मांडणं म्हणजे कला नाही, तर त्याला प्रगट करताना त्यात सौंदर्य असायला हवं आणि कुरूपता देखील असायला हवीच. चांगल्या कलेमध्ये ते अपेक्षित आहे. कला हा शब्द कल या मूळ संस्कृत धातूपासून आलेला आहे. कल या धातूचा अर्थ आहे प्रकट करणं, आवाज करणं किंवा एखाद्या पूर्ण भागातील काही भाग आविष्कारित करणं. म्हणजे चंद्रकला हा शब्द त्यावरून आला असावा, दीपालीताई विचारतात. हो, प्रतिभाताई सांगतात. जसा चंद्र कलेकलेनी वाढतो त्याप्रमाणे एखादं चित्र प्रथम बिंदू, रेषा, आकार, रंग, पोत यांचा हळूहळू वापर होऊन यथावकाश पूर्ण होतं. आता शास्त्रीय संगीतात सुद्धा एखाद्या रागामध्ये हळूहळू आलाप, तान, बंदिश यांच्या आविष्काराने रागाचं स्वरूप उलगडत जातं. सर्व कलांच्या बाबतीतही तसंच असणार, पण जीवनात सगळ्या कलांचं स्थान समान आहे असं वाटतं मला. पण कला का लागते माणसाला जीवनात? माणसाचं मन रमतं ग त्यात. कितीही दुःखात असलेला माणूस कलेत रमला ना की दुःखाला बाजूला सारतो. कलेचा आनंद घेताना त्याचं मन प्रसन्न होतं, ताजं होतं. दुःखात असताना गाणं म्हटलं, अगदी साधी देवाची आरती म्हटली किंवा ऐकली तरीही बरं वाटतं, असा अनुभव घेतोच की आपण. कला फक्त आनंदासाठीच नसते, पण कलेचा परिणाम आनंद असतो. आता हेच बघ ना, इथे सोफ्यावर बसले की रोज सूर्योदय दिसायचा मला खिडकीतून. त्याच्याकडे पाहत सकाळची कॉफी घ्यायचे मी, प्रसन्न वाटायचं मनाला. आता समोर एवढी मोठी इमारत आली, माझं सूर्योदय बघायचं सुख गेलंच. हे बघितलंस का, मी हे हळदीचं कंद पाण्यात ठेवलं होतं काही दिवसांपूर्वी, त्याला आता अशी कोवळी पानं यायला लागली आहेत. कोणत्याही झाडाला असे कोंब फुटायला लागले की मनाला एवढा आनंद होतो माझ्या, त्यात मन रमतं माझं. साहजिक आहे, कारण जीवनचक्र सुरू झालं ना. निसर्ग, निर्मिती आणि कला यांचं नातं फार जवळचं आहे. ते समजून घेत जगणं हीच खरी कला आहे. मी जर्मन कवी रिल्केच्या पुस्तकात एक वाक्य वाचलं होतं की मन हे जसं माणसाचं सहावं इंद्रिय आहे, तसं कला हे निसर्गाचं सहावं इंद्रिय आहे. अगदी बरोबर. माणसाचं मन आणि बुद्धी यांच्यामध्ये फरक आहे. शरीराचे अगदी मेंदूचे आजार सुद्धा बरे करता येतात माणसांना. मनाचं तसं कुठे असतं? शरीरामध्ये मन नेमकं कुठे असतं हे कुणालाच माहीत नाही. पण माणसाचं हे मन कलेतून व्यक्त होत असतं. माणसाच्या भावना बदलतात पण मन नाही बदलत. हे मन कसं आहे आणि बदललेल्या भावनांसकट त्याला कसं व्यक्त करायचं हे कलाकाराला तेवढं माहीत असतं. अनुभवाला येणाऱ्या प्रत्येक क्षणाला त्याच्या कलेत पकडायचा प्रयत्न तो करत असतो.
मग त्याकरता तो लेखन करतो, चित्र काढतो, काय काय करतो. आठवणींना, अनुभवांना, काळाला बंदिस्त करायचा प्रयत्न करतो. दीपालीताई म्हणतात, अजून एक प्रश्न मनात आला की माणसाच्या जीवनाचं आणि कलेचं नातं कालानुरूप बदलत जातं का ते चिरंतन असतं? प्रतिभाताई सांगतात, काय झालंय, माणसाचं जीवन बदलत चाललंय इतकं की त्यामुळे कलेचं स्वरूप आणि त्याची व्याख्या सुद्धा बदलत चालली आहे. जगण्याचं केंद्र पैसा हे झालं की मग तेच कलेतही पाहायला मिळतं. सगळीकडे एक तऱ्हेचा पोकळपणा आलेला आहे. गाण्याचे लाईव्ह शोज काय, लहान वयात कमी काळात प्रसिद्धीच्या मागे लागणं काय, हे सगळं फार वेगळ्या दिशेने चाललंय. माणसांना, भावनांना वापरून घेतायत. कला विकली गेलीये आणि तिचं शुद्ध स्वरूप हरवत चाललंय. काही कलावंत मात्र असे आहेत जे कलेसाठी कलांच्या मागे मागे जात शोधत राहतात, जे मिळेल ते स्वीकारतात. जगण्याचं तत्व, जीवन समजून मनातलं दुःख, वेदना प्रकट करायच्या हेतूने ते कला जोपासतात. सगळीच निराशा आहे असं नाही मी म्हणणार. देवबाभळीसारखं सुंदर नाटकही अलीकडे आलंच आहे की. तुकाराम महाराजांच्या बायकोचं दुःख फार कलात्मक रीतीने मांडलं गेलंय त्यात. अशा चांगल्या संवेदना आहेत आजही. प्रत्येकच काळात हे असे दोन्ही प्रकारचे कलाकार पाहायला मिळतातच. प्रमाण थोडं कमी जास्त असेल इतकंच. माणसाच्या मूळ मनोवृत्ती, प्रवृत्ती, भावना कशा काय बदलतील? त्या व्यक्त करायला कला लागणारच, शास्त्र कितीही पुढे गेलं तरी. पूर्वीच्या काळी सुद्धा कलेसाठी कला या भूमिकेसाठी जगणारी माणसं कमीच होती. आता माध्यमं, व्यासपीठं खूप झाली आहेत, त्यामुळे त्या प्रमाणात संधी देखील कलाकारांना खूप आहे आणि उडदामाजी काळे गोरे यांनाही ती संधी असणारच. वेडीवाकडी कला सादर करणाऱ्यांना प्रसिद्धी माध्यमांनी फार डोक्यावर घेतलंय आणि अर्थकारणाशी हे सगळं निगडीत आहे. 150 वर्षांपूर्वीच्या व्हॅनगॉला तरी कोण विचारत होतं? केवढी छान छान चित्र काढली त्यांनी. तरीही एक वाटतं की काळ कितीही बदलला तरी कला विश्व बदलत नाही. जी माणसं कलेवर निष्ठा ठेवणारी आहेत ती माणसं शुद्ध स्वरूपातच कला स्वीकारतील. साहित्याचंही तेच म्हणता येईल. विकाऊ आणि टिकाऊ दोन्ही साहित्य येतच राहणार. दीपालीताई म्हणतात, ताई रिल्के म्हणतो की चित्रकार भावनांचं रूपांतर वस्तुमात्रात करतो, तर कवी हा वस्तुमात्राचं रूपांतर भावनांमध्ये करतो. मग साहित्याला जवळ जाणारी ललित कला कोणती? प्रतिभाताई म्हणतात, अमुक एकच कला साहित्याला जवळ जाणारी असं मी नाही म्हणणार. सगळ्या कला आतून एकमेकांशी जोडल्या गेलेल्याच आहेत. संगीतकार, शिल्पकार, चित्रकार, नर्तक, अभिनेते ही कलाकार मंडळी लेखक नसतात. आजकाल ती मंडळी सुद्धा लिहायला लागली आहेत, पण त्यांचं लिहिणं आपापल्या कलेबद्दलचं आणि कला प्रवासाबद्दलचं असतं. दुसऱ्या विषयांवर ही मंडळी फारशी लिहित नाही. साहित्य म्हटलं की या आभाळाखालचे सगळे विषय त्यात येतात. कोणताही विषय साहित्याला वर्ज्य नाही, त्यामुळे त्यात सगळ्या कलांचे संदर्भ समाविष्ट होऊ शकतात.
दीपालीताई म्हणतात, म्हणजे लेखनकला किंवा साहित्यकला ज्यांचं शब्द आणि भाषा हे माध्यम आहे ते या सगळ्या कलांना समाविष्ट करून घेणारं आणि म्हणून सर्वसमावेशी आहे असं म्हणावं लागेल. मग वेगवेगळ्या कलांमधून जी अभिव्यक्ती होते ती परिपूर्ण असते का, की साहित्यातूनच होणारी अभिव्यक्ती अधिक परिपूर्ण असते? कविवर्य पु. शी. रेगे यांच्यामध्ये अभिव्यक्तीच्या दृष्टीने सर्व कलांमध्ये साहित्य श्रेष्ठ आहे, कारण रंग, रस, रूप, गंध आणि स्पर्श या पाचही संवेदना शब्दातून अधिक नेमकेपणाने व्यक्त करता येतात. संगीतातून रस आणि नाद, तर नृत्य, नाट्य, शिल्प या कलातून रूप आणि स्पर्श या जाणीवा अनुभवता येतात. ज्येष्ठ कथालेखिका कमल देसाई यांचंही हेच म्हणणं आहे. त्या म्हणतात, सगळ्या ललित कलात माध्यम म्हणून भाषा, शब्द फार महत्त्वाचा वाटतो. कोणताही अनुभव प्रत्यक्ष करण्यात शब्द फार मोठा वाटा उचलतो. दुसऱ्या कलांमधून त्या मानानं तसं होत नाही. आपली पंचमहाभूतं आणि पंचसंवेदना, सगळ्याच्या सगळ्या संवेदना शब्दातून तुम्हाला दृश्य रूपाने आणता येतात. म्हणजे कसं तर सुगंध घेतला तर चित्ररूपाने दाखवता येईल का? नाही येणार. सुरांमध्ये देखील अनुभवता येत नाही, पण शब्दांनी सुगंधाचं वर्णन करता येईल. जसं की आगीचा डोंब उसळावा तसा सुगंध माझ्या अंगावर कोसळत होता. यात सुगंधाचा डोंब अंगावर कसा येतो आणि त्या सुगंधाने झिंग कशी येते दोन्ही एकदम कळतं. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं प्रतिभाताई? अभिव्यक्तीसाठी कोणती कला अधिक परिपूर्ण आहे? प्रतिभाताई सांगतात, माझ्या मते प्रत्येक कला परिपूर्णच असते. त्याची अभिव्यक्ती करताना आणि त्याचा आस्वाद घेताना सुद्धा सगळ्या कला परिपूर्ण असतात याचा अनुभव आपण घेतो. कसं ते सांगते. सूर्य मावळतोय हा एक अनुभव आहे. सूर्यास्त होतानाची नेमकी वेळ, त्यावेळचे आकाशाचे रंग, मावळती बघतानाच्या भावना, संध्याकाळची कातर वेळ, मनाची हुरहुर, हे सगळं चित्रकार अगदी नेमकेपणाने रेषातून आणि रंगातून दाखवू शकतोच. आणि संगीतकार किंवा गायक सुद्धा. त्यांच्याकडे संधीप्रकाश राग आहेत, त्या रागात कोमल रिषभ, कोमल धैवत असे स्वर येतात, तेव्हा तेच सगळं नेमकेपणाने व्यक्त करता येऊच शकतं. किंवा जेव्हा तुम्ही भूपाळी म्हणता ते पहाटेच्या वेळी, हो, उगवल्याचं फिलिंग येतं त्यात. भटियारसारखा राग, त्याचे सूर ऐकताना तर अगदी उगवता लाल कोवळा सूर्य, कुसुंबी आकाश डोळे मिटल्यावरही डोळ्यापुढे येतं. स्वरांची ताकद तेवढी असतेच. संगीतातले आलाप हे संवादच असतात. शब्द नसले तरी भाव बरोबर कळतो. कमीत कमी रेषांमध्ये सुद्धा चित्रकार हवी ती भावछटा दाखवतो. सगळ्या कला आपापल्या दृष्टीने परिपूर्ण आहेत. त्या कलाकारावर अवलंबून असतं की तो किती ताकदीने व्यक्त होतो. आस्वादकालाही त्याच्या कुवतीप्रमाणे आस्वाद मिळतो, पण सगळ्या कला तेवढ्याच समर्थ आहेत.
हे सगळं पटलं अगदी, पण अजूनही सुगंधाच्या संदर्भात कमल देसाई यांचा जो मुद्दा आहे त्यांचं काय? प्रतिभाताई म्हणतात, तू व्हॅनगॉगची चित्र नीट पहा, मग मी काय म्हणते ते कळेल तुला. व्हॅनगॉला चित्रात असे प्रभावी रंग वापरायचे असतात की चित्रांना भाजलेल्या बटाट्याच्या धुराचाही वास यायला हवा. चित्र, संगीत या तर अमूर्ताकडे नेणाऱ्या ललित कला आहेत. त्यात ते मूर्त शोधायचं, दाखवायचं हे सोपं नाही. त्या कलांचाच नाही तर कित्येक वेळा अतिशय चांगल्या साहित्याचा आनंदसुद्धा त्याच उंचीने सगळ्यांना घेता येत नाही. शरदचंद्र चॅटर्जी यांच्या कादंबऱ्या समजणारे लोक थोडेच आहेत. आपल्याकडेही खांडेकर आणि फडके समजायचे आणि आवडायचे सगळ्यांना. माडखोलकर समकालीनच, पण त्यांच्या कादंबऱ्या समजणारे वाचक कमीच होते. कुठली एक कला दुसरीहून श्रेष्ठ असं आपण म्हणू नये. प्रत्येकीचं आपापलं सामर्थ्य आणि मर्यादा असतीलही कदाचित, पण तशी तुलना करू नये असं मला वाटतं. आता फोटोग्राफी सुद्धा कला झाली आहे. समोर दिसतं ते आणि तेवढंच काढत नाहीत. काही काही फोटोग्राफर्सची माहिती आहे मला, माझी मुलं सुद्धा तशीच आहेत. एखाद्या व्यक्तीचा जर फोटो काढायचा झाला ना तर ती व्यक्ती वेगवेगळ्या बाजूनी वेगवेगळी दिसते. माझी मुलं आउट ऑफ फोकस फोटो काढतात. एकदा माझा फोटोसुद्धा त्यांनी तसाच आउट ऑफ फोकस काढला होता. तुम्हाला काय दिसतं आणि तुम्ही काय दाखवता आणि तुम्ही जे दाखवता ते आस्वादकापर्यंत कसं पोहोचतं हे महत्त्वाचं असतं कुठल्याही कलेमध्ये. फार सुंदर कलेचं विवेचन त्यांनी केलेलं दिसतं. प्रतिभाताई आठवणी सांगतात तेव्हा ताईंच्या हातांच्या दोन्ही मुठी 1.25 लाखाहून अधिक अमूल्य किमतीच्या ऐवजाने भरभरून वाहत आहेत. एका मुठीत त्यांचं वैयक्तिक भावजीवन तर दुसऱ्या मुठीत त्यांचं कल्पनाविश्व आणि विचारविश्व. दोन्ही मुठीतल्या ऐवजांची सांगड घालत वाटचाल करणाऱ्या ताईंना जन्म, मृत्यू, पुनर्जन्म या गूढांना जाणून घेण्याची प्रचंड ओढ आहे. मृत्यूचा अनुभव घ्यावा असं वाटत असतानाच एकदा मेल्यावर तो अनुभव आठवणार कसा हा प्रश्न त्यांना अस्वस्थ करतो. मग त्या बुद्धादी महामानवांचे, ज्ञानेश्वरादी संत महात्म्यांचे, जागतिक राजकारणात प्रभावशाली ठरलेल्या नेत्यांचे, तत्वज्ञांचे जन्म, मृत्यू, त्यांचं एकाकीपण आणि सामान्यपण शोधत जातात. प्रतिभाताईंच्या कल्पना विश्वाला भविष्याचा वेध घेण्याची आस तर आहेच, तथापि सतत प्रगतीपथावर असणाऱ्या विज्ञान युगातल्या माणसाचं पुढे काय होणार याची उत्सुकता आणि काळजीही आहे. त्यांच्या विचारविश्वात विचारवंत, सुधारक, शास्त्रज्ञ, पराक्रमी स्त्रिया, विद्वान स्त्रिया, पिचलेली, नियतीला शरण गेलेली माणसं, धर्म, संस्कृती, कला, निसर्ग हे सगळं आणि त्याशिवाय अजूनही बरंच काही शतपावली घालत असतं. म्हणूनच ताईंशी गप्पा मारणं हा एक श्रीमंत करणारा अनुभव असतो.
आणि ही अशी पुस्तकं वाचणं हा एक समृद्ध करणारा अनुभव असतो. म्हणून वाचनव्रत सुरू ठेवण्याचा माझ्या बाजूने मी प्रयत्न करते. तुम्ही त्याला खूप छान प्रतिसाद देताय, त्याबद्दल मनपूर्वक आभार. पुन्हा भेटूया वाचनव्रताच्या पुढच्या भागात. धन्यवाद.